नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बाहेर रस्त्यावरच्या कडेला मिळणारी तशीच तोंडाला पाणी सुटणारी चटपटीत ओली भेळ बनवणार आहोत. ही भेळ खरं तर खूप सोपी रेसिपी आहे बनवायला, पण आज आपण बाहेर जशी मिळते तशीच घरी बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. मस्त चटपटीत ओली भेळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य एका ताटामध्ये घेतलेलं आहे. बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेला टोमॅटो, हिरवी मिरचीचा ठेचा, एक मिरची आणि मीठ टाकून जाडसर कुटून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर, फरसाण, गोड चिंचेची चटणी. ही चटणीची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय. एका पातेल्यामध्ये घेतलेले आहे चुरमुरे. आता हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हिरवी मिरचीची चटणी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बारीक कट केलेला कांदा, कांदा छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे फरसाण, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गोड चिंचेची चटणी, ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्वात शेवटी टाकायचं. कट केलेली कोथिंबीर, कोथिंबीर घातल्यानंतर हे सर्व आता छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपली अशा पद्धतीत ओली भेळ तयार झालेली आहे. आता एका डिशमध्ये काढून घेणार आहे. यामध्ये आपण चिंचेचे पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच खाण्यासाठी घ्यायचं. आता एका डिशमध्ये काढून घेतल्यानंतर वरतून थोडासा बारीक कट केलेला कांदा, त्यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो तो पण टाकायचा. फरसाण, कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. थोडीशी चिंचेची चटणी. इथे खाण्यासाठी भेळ तयार आहे. तोंडाला पाणी सुटणारी चटपटीत ओली भेळ तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीत करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.